लाडकी बहीणसाठी मोठी खुशखबर. लाडकी बहीण योजनेत लाडकी बहीणचं नाव कट होणार होतं, पण आता थांबा. लाडकी बहिणींना राज्य सरकारने मोठा दिलासा दिला आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण लाडकी बहिणीसाठी नवीन खुशखबर घेऊन आलो आहे. तर लाडकी बहीण योजनेत eKYC अनेक महिलांनी केली होती, परंतु चुकीचा पर्याय निवडला असल्याने त्याची KYC पूर्ण झाली नाही. तर आता घाबरून जायचं कारण नाही, कारण आत्ता महिला व बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहिणींना मोठा दिलासा दिला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महत्त्वाची सूचना. महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी, त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात येत आहे. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांना दिनांक 31 डिसेंबर 2025 रोजीपर्यंत eKYC करण्याची मुदत देण्यात आली होती. तथापि काही कारणास्तव eKYC करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब निदर्शनास आली आहे. योजनेच्या निकषानुसार या लाभार्थी महिलांची क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकामार्फत प्रत्यक्ष तपासणी, फिजिकल व्हेरिफिकेशन करण्याची सूचना राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. अशा प्रकारे राज्य शासनाचा GR आला आहे. त्यामुळे लाडकी बहिणीने घाबरून न जाता तुमच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे येणार आहेत. आता अंगणवाडी सेविकामार्फत लाडकी बहिणीची थेट पडताळणी केली जाणार आहे, त्यामुळे चुकीची माहितीसुद्धा दुरुस्त होणार आहे. त्यामुळे लाडकी बहिणीने घाबरून जायचं कारण नाही. तसेच KYCची तारीख फिक्स झाली तर आपण नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ सेव्ह करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा. तसेच लाडकी बहिणींना तुमच्यासाठी आपण नवीन माहिती घेऊन असतो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.